डाळिंब आवक जास्त प्रमाणात आहे, पाहू शकता.
पासष्ट, सहासष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, सत्याहत्तर, सत्याहत्तर रुपये कोटी सत्याहत्तर रुपये. त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याण्णव, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव, पंधरा, एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये त्रास एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर रुपये संजय मांडवे, शहात्तर रुपये. ऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, शंभर, एकशे पाच, एकशे पाच रुपये, एकशे पाच, वीस नाही नाही एकशे वीस, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस, ज्योतिराम शिंदे, एकशे पंचवीस रुपये किलो.
वीस म्हणा.
डायरेक्ट बोल ना आता. एकशे चाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस ज्योतिराम शिंदे, एकशे पंचेचाळीस रुपये किलो.
खरीदूंगा इसका, अरे भले ना बेचे चले, है कि नहीं? ना जो कर ऑर्डर आएगा।
सत्याहत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे. साईज पाहू शकता. पंच्याण्णव रुपये किलो दर भेटलेला आहे. डाळिंब पाहू शकता, क्वालिटी साईज. एकशे वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. डाळिंबाचे साईज पाहू शकता. एकशे वीस रुपये किलो. एकशे पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. डाळिंब आणि साईज पाहू शकता. शहात्तर रुपये किलो दर भेटलेला आहे. एकशे पाच रुपये किलो दर भेटलेला आहे. डाळिंब आणि साईज पाहू शकता.
मला काय माहिती.
एकशे पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. डाळिंब पाहू शकता. एकशे पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे.
पन्नास, बावन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, साठ, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, अडुसष्ट, एक सत्तर बाय सत्तर बाय सत्तर मागणे. एक दोन पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव रुपये. संजय शहाण्णव रुपये. एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे वीस रुपये सचिन.
ये है का
एकशे तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस, एकशे चाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस रुपये.
जब भैया हई भाई भदोही वाले छानबे छानबे मान ले लो।
एकोणचाळीस, चाळीस, एकेचाळीस, बेचाळीस, पंचावन्न, शेहेचाळीस, पन्नास, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, साठ, सत्तर, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, अरविंद. पंच्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, अरे शंभर, एकशे पाच, बरोबर, एकशे पाच रुपये.
जी भाई भैया देखत है।